शहरामध्ये नगरपरिषद हद्दीतील पाण्याच्या टाक्यावर शहरातील पाणी विक्री करणारे इसम नगरपालिकेच्या पंचवीस रुपये पावती फाडून नागरिकांकडून पाचशे ते सहाशे रुपये पैसे घेत आहेत. त्यामुळे नागरिकांची मोठ्या प्रमाणावर आर्थिक लूट होत आहे. तसेच न पाणी हद्दीतील सार्वजनिक नळ पूर्णतः बंद असलेले गरीब नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी वणवण फिरावे लागते. तरी नगर परिषदेने पूर्वीप्रमाणे सर्व सार्वजनिक नळ चालू करावे व मुबलक प्रमाणात पाणी सोडावे. बंद असलेले बोर चालू करण्यात यावे. नगर परिषदेच्या सर्व पाण्याच्या टाक्यांची स्वच्छता होत नसल्याने नागरिकांना दूषित स्वरूपाचा पाणी पुरवठा होत असून परिणामी नागरिक आजारी पडत आहे. तरी शुद्ध पाणी पुरवठा व्हावा, पाणी विक्रेत्यांना नागरिकांकडून योग्य ती पैसे घ्यावे आदी मागण्यांसाठी भारतीय लहुजी सेनाच्या वतीने मान्य प्रांत अधिकारी साहेब, प्रांत अधिकारी कार्यालय श्रीरामपूर या कार्यालयासमोर दिनांक सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजी आमरण उपोषणाचा इशारा भारतीय लहुजी सेनाच्या वतीने माननीय मुख्याधिकारी साहेब नगर परिषद श्रीरामपूर येथे करण्यात आला आहे. सदर निवेदनात भारतीय लहुजी सेनाचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब बागुल, राष्ट्रीय सचिव हनीफ भाई पठाण, जिल्हा प्रमुख रज्जाकभाई शेख, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख रईस शेख, अनवर शहा, इक्बाल काकर, रमजान शेख, संदीप शेठ शेंडगे, राजेंद्र त्रिभुवन, गिरीश महाजन, राज शेंडगे, सिकंदर भाई, नागेश साठे, सलाउद्दीन शेख, नंदकुमार बागाडे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी दर्शन बारसे.
आज आम्ही मुख्य अधिकाऱ्याला प्रत्यक्ष भेटून निवेदन दिलेलं आहे की श्रीरामपूर शहरामध्ये जे अ, साठवण तलाव आहे पाण्याचा, त्या तलावात अक्षरशः दूषित पाणी जातं. ते पाणी स्वच्छ पाणी लोकांना पिण्यास मिळावा. त्याच्यानंतर जे अ, टँकरद्वारे अ, नगरपालिका पाणी देते, ती पावती चोवीस रुपये घेतात, पाणी देतात, पण हे लोक त्याचे पाचशे, सहाशे रुपये, आठशे रुपये असे लोकांना काही भावाने ते पाणी लोकांना देतात. लोकांची दिशाभूल करतात, फसवणूक करतात. थांबली पाहिजे आणि यांना एकच रेट ठरवून दिला पाहिजे, एवढं रेटपर्यंत पाणी लोकांना दिलं पाहिजे. अशा पद्धतीने आम्ही निवेदन दिले आहेत. या निवेदनाची लवकर चौकशी करून पाणी पिण्यास, स्वच्छ पाणी पिण्यास मिळावा, या आमचं या निवेदन मागणी आहे.
अनेक वर्षापासून श्रीरामपूरमध्ये पाणीवाल्याकडून लूटमार होत आहे, तरी इथल्या काही अधिकाऱ्याचं तर दुर्लक्ष आहे. आम्हाला कळून येत नाही का जो ठिकाणी पाणीची हातगाडी आहे त्यांचं कायद्याने त्यांच्याकडून पंचवीस रुपये घेतात आणि हे लोक बाहेर जाऊन ते पाणी चारशे रुपयाला, पाचशे रुपयाला विकतात. आणि एक एक पाणीवाला इतकं मोठं झालं का पाणीमध्ये इतकी मोठी लूटमार होती तर खूप दुःख वाटतो.
आणि तात्काळ मध्ये साहेबांनी लक्ष देऊन हे लवकर कारवाई करून यांचे पैसे नाही कमी केले तर येणार पंचवीस तारखेला आम्ही आंदोलन करणार. दुसरी गोष्ट अशी का श्रीरामपूरमध्ये जो भटके लोक राहायचे, झोपडपट्टीमध्ये गरीब लोक राहायचे, ते साठी जनता नळ होते, ते सुद्धा नळ बंद पडलेले, ते सुद्धा नळ चालू व्हायला पाहिजे. तिसरी गोष्ट खूप आनंदी गोष्ट आहे की श्रीरामपूरमध्ये पाणी खूप भरपूर मोठं आहे, तळा खूप मोठे करून राहिले, पण फक्त तळा मोठे करून एक दिशा नाही, त्या ठिकाणी साफसफाई व्हायला पाहिजे. त्या ठिकाणी अनेक लोक ते चोऱ्या माऱ्या करता, त्या ठिकाणी घाण टाकता, त्या ठिकाणी दारूच्या बाटल्या टाकता, त्या ठिकाणी सिटी कॅमेरा बसायला पाहिजे, पोलीस डिपार्टमेंट पाहिजे, नगरपालिका दोन माणसं पाहिजे. आणि माझं म्हणणं आहे, मला असं वाटतं की मुख्य अधिकारी ऐकून आलं असेल आणि तुमचं काम चांगलं आहे. तात्काळ मध्ये पाण्याची कारवाई झाली, तळा साफ नाही झाला, येणाऱ्या पंचवीस तारखेला आम्ही आंदोलन करू. आणि काय ठिकाणी आमचे मीडियावाले श्रीरामपूर चांगले लोक आहे, लावून बघता, शूटिंग घेतात, गपचूप टाकता, त्यांचे सुद्धा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, हम सब एक है.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.